कवी सुरेश भट यांची एक सुंदर कविता आहे मी कुणाला कळलो नाही मित्र कोण आणि शत्रू कोण गणित साधे कळले ना नाही भेटला कोण असा ज्याने मला छळले नाही सुगंध सारा वाटीत गेलो मी कधीच दरवळलो नाही ऋतू नाही असा कोणता ज्यात मी हुरपलो नाही केला सामना वादळांशी त्यांच्यापासून पळालो नाही सामोरा गेलो संकटांना त्यांना पाहून वळलो नाही पचवून टाकले दुःख सारे कधीच मी हळहळलो नाही आली जीवनी सुख जरी कधीच मी हुरळलो नाही कधी ना सोडली कास सत्याची, खोट्यात कधीच मळलो नाही रुसून राहिले माझ्या अगदी जवळचेचपण मी कुणाला कळलोच नाही मी कुणाला कळलोच नाही